एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये सध्या मी आहे आणि एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये नक्की लोकांच्या समस्या काय आहेत, इथली परिस्थिती काय आहे, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी सध्या मी धायटी या गावामध्ये आहे. धायटी गावातली नक्की परिस्थिती काय आहे हे आपण या निमित्तानं जाणून घेणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्याकडून सुरू करा म्हणते सगळे, हा?
विचार आहे.
आता ही निवडणूक आली त्या, बरोबर आहे का नाही? आता त्यांचा फोन होऊ द्यावा, काय मध्ये सुरू करू?
नाही नाही, फोन होऊ दे.
मग ते म्हणून तर म्हणलं फोन होऊ द्या. झाला का? आता काय ही निवडणुका आल्या त्या, आता हे तुमचं एखतपूर गटात गाव येतंय बरोबर? तर ह्या भागात सध्या कुठल्या नेत्याची जास्त हवा आहे?
आता काय झालं, एकाचा अर्ज झालाय फिक्स, दुसऱ्याचा काय अजून अर्ज फिक्स नाही, त्यामुळे हवा तर काही सांगायचा येईल.
नाही नाही, वरचं आता कोण आहे? बाबासाहेबाकडून कोण उमेदवार आहे, कोण शहाजी बापू कोंड आहे, कोण दीपक आबा, ती बाबासाहेब एकत्र झाले ती.
ती झाले ती बरोबर, बापूच अजून जाहीर झाला नाही ना.
जाहीर झाला नाही
हा, मग त्याच्यामुळे कोणाच कसं सांगायचं आपण?
बर, पण इथं बाबासाहेब जास्त चालतं का शहाजी बापू जास्त चालतं?
इथं सरासरी त्या त्या मापानंच असते.
बर.
बाबासाहेबाचे लोक असेल, बाबासाहेबाचे थोडं वर्चस्व गाणार.
बर.
आणि बापूचे लोक असले तर भलं कमी असणं जास्त असो, ती त्याचंच गाणं गाणार.
बर.
हा, मग
आणि हे तुमचं गाव कोणाकडे असतंय जास्त?
नाही, काय सांगता येत नाही.
होय, हे गाव कोणाकडे असतं?
शेकापला जास्त आहे.
शेकापला जास्त आहे.
250 मतांना लीड आहे.
250 मतांनी आमदारकीला.
कायमस्वरूपीच असतील. हा, आमदारकीला 500 आमदारकीला वाढून असते, पण पंचायत समितीला गेल्या वर्षी 250 लीड होत.
बर. मग ह्या वेळेस काय साधारण शेकापचं जास्त चाललं वाटतंय का ह्या वेळेस काय?
नाही, ह्या गावात तर चालत.
शेकापच चालू. बर, कारण काय हो?
कारण काय नाही, पूर्वीपासून आहेत तशी माणसं आहेत तशी चालत.
बर. बर, माणसं काय शेकापच्या हल्ली ती इकडे तिकडं?
नाही ती कोण हल्ली अजून.
नाही हल्ली. हाय शाही.
हाय अशी.
शेकापूर एवढं प्रेम काय लोकांचं इथलं?
आबासाहेब आहेत पुण्य.
आबासाहेब पण.
हा.
बर.
ती नेताच तसा होता, त्याच्यामुळे ती नेता तसाच होता, म्हणून त्याच्यावर लोकांचं प्रेम जास्त होतं.
बर. बर.
कारण तत्व पण त्यांच्याकडे होतं.
तत्व होतं.
मी सुद्धा एकदा काम मागायसाठी गेलो, ती पण मला काम दिलेलं आहे त्यांनी. मी निवळ साधा माणूस आहे, आज कापड पांढरी तर आहे. नाही, खरं आहे सांगतो मी.
बरोबर, खरं आहे ते
ती पण माझं काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी काम मागितलेलं नाही. एक वेळा गेलो तू चुकून कळूपणा कमी असताना तरी पण आपलं काम केलेलं आहे, कारण त्यांच्याकडे तत्व होतं. सातव्या दिवशी माणूस येऊन मोजणी करून आम्हाला लाईटीची तक्रार होती आमच्याकडे दिली, आणि त्यांच्यानंतर काय त्यांच्याकडे मोजायला आम्ही गेलो नाही. आता बाबासाहेब नवीन आहे, तेवढी ताकद नसणार, थोडी कमी पडेल, पण पक्षी पहिला आहे ना पूर्वीचा, त्या हिशोबावर राहणार.
बर.
ह्या गावापुरतं तर राहते, आता बाहेरच्या गावाचं तर काय सांगता येतं आपल्याला.
अरे आता ज्येष्ठांमध्ये एक तरुण आला तर सरपंच आहे, सरपंच आहे. सरपंचाचा कौल म्हणजे गावाचा कौल.
होय होय.
काय हवा कुणा इकडं?
शेतकरी कामगार पक्ष.
शेतकरी कामगार पक्ष. काय हो कारण?
नाही का, म्हणजे पहिल्यापासून शेतकरी कामगार पक्षावर विश्वास आहे लोकांचा.
बर.
सर्व शेतकरी कामगार पक्ष ज्येष्ठापासून ते तरुणापर्यंत एक विश्वासाचं नातं जोपासलेला शेतकरी कामगार पक्ष आहे.
बर.
त्यामुळे शेतकरी कामगार पक्षावर विश्वास ठेवून लोक कोणी उमेदवारी दिला तर ते शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला मत करतात.
आता एखतपूर गटात साधारण कोण उमेदवार येईल असं वाटतंय शेकापकडून?
मोहन बापू आलदारांची सिंधुताई आलदार आहेत.
बर.
त्यांच्या मंडळीत.
त्यांचं काम कसं आहे या भागात?
काम चांगलं आहे त्यांचं.
काम चांगलं आहे, प्रामाणिक माणूस आहे, पहिल्यापासून शेतकरी कामगार पक्षाच्या एकनिष्ठ राहिलेला माणूस आहे आणि त्यांना उमेदवारी दिलेली आहे. लोक भरभरून मतदान देणार आणि विजयी होणार उमेदवार तो.
आता दुसऱ्या बाजूला शहाजी बापू आहे, त्यांच्यासोबत त्यावेळेस भाजप आहे, ताकद मोठी आहे पुढच्या बाजूला.
काय नाही ताकद, शेतकरी कामगार पक्षाच्या मोहर नाही ताकद चालत काय. हे तर उमेदवार 100% विजयी होणार शेतकरी कामगार पक्षाचा आमचा. आणि दोन्ही पण खाली पंचायत समितीचा पण उमेदवार होणार आणि जिल्हा परिषद सदस्याचा पण. आमची आघाडी आहे ना, दीपक आबा बरोबर आघाडी आहे.
कोणाची? बर.
हां, त्यांचा
आता दीपक आबा आणि शहाजी बापू, आपलं दीपक आबा आणि बाबासाहेब देशमुख अशा आघाडी झाली, काय फायदा होईल का त्या आघाडीचा?
100% फायदा होणार याबारे.
कसा?
त्यांचे पण मतदान भरपूर आहे ह्या गटामध्ये, त्यांचा पण गट आहे प्रत्येक गावात, म्हणजे आबांचं पण मतदान आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचं मतदान आहे. ह्या बारीनं दोन्ही पण आबांचे पण लोक काम करणार, एकनिष्ठेने काम करणार. कारण त्यांचं जर दीपक आबाचा गट पण ह्या तालुक्यात ठेवायचा असेल तर त्यांची पण लोक प्रामाणिकपणे कामच करावं लागणार त्यांना ह्या आघाडीबरोबर. ह्या आघाडीबरोबर काम केलं तर त्यांचं म्हणजे दीपक आबाचा गट पण ह्या तालुक्यात राहणार. त्यामुळे ही गटामध्ये काम प्रामाणिकपणे करतील असं
बाबासाहेब देशमुखांनी काही काम केलं नाही का? अशा काही टीका होते बाबासाहेब देशमुखांवर?
कसं आहे माहीत आहे का, बाबासाहेबांनी कामं भरपूर चालू केली ती आता दिसतील, पण आता अशी टीका बिका काय नाही, विरोधक करत असतात, विरोधकाला काय शेवटी विरोधकाला टीका करणे त्यांचं ते काम
काम जो करतो, ज्याला तो माणूस आपल्याला नको आहे त्याची टीका करणार, त्याने किती पण काम करू द्या.
हो,
आमदार फंडात 10 रस्ते दिले ते इथे चालू आहे इथे काम बाबासाहेब देशमुखांनी होय.
दिले तुमच्या गावात? बर.
एक आमच्या मळ्यात 2 दिलं, पुन्हा खाली 2 दिलं, इकडे कोळकर मळ्यात 2 दिलं. अजून दे म्हणजे काय काम म्हणजे काय.
बर.
अजून मार्च एंड झाला का आता 1 कोटी रुपये आमच्या गावात काम येते.
1 वर्ष होतंय.
बर.
हा,
एक वर्षात काय बाबासाहेबांच्या
5-6 रस्ते दिले ते की पुन्हा एक फुल दिला.
बर.
अजून काय दिलं?
नुसती एका गावात एवढं दिले.
होय.
बर. पण विरोधक पण तिथे कामच करत नाहीत बाबासाहेब.
त्यांचं ती पहिल्यापासून बोंबच आहे.
हा.
मग त्याला 530 मतांनी लीडच आहे आमचं गाव.
बर.
हे आता बाबासाहेबला लीडच आहे 530 मतांनी.
मग आता जिल्हा परिषदेत काय होणार? जिल्हा परिषद कोणाला लीड देणार तुम्ही?
ही आघाडीच
त्या आघाडी म्हणजे दीपक आबाजी न बाबासाहेबाजी.
होय.
कारण काय आता पुढं आहे की शहाजी बापू आहे की शहाजी बापू सारखा नेता आहे.
अहो कसलं हे तर टिकत नाही हो.
हा?
टिकाय पाहिजे, लबाड बोलून काय करायचं?
लबाड
नव टिकाय पाहिजे की त्याचं.
बर, टिकणार नाही असं वाटतंय.
त्याचं आता काय
आहे, पूर्वीपासून शेकापला लीड आहे, गावची लीड आहे.
ते उभं राहिलं
आणि आम्ही
हो.
ते उभं राहिलं होतं की शहाजी पाटील, त्यावेळी 530 न बाबासाहेब इथं लीड आहे.
हा. बर.
मग काय करायचं?
होय.
काय करायचं?
काय
आम्ही काय करतो, शेकापचा कोणी बी असू द्या, त्यालाच मतदान करतोय.
पहिला प्रश्न हे
पहिला प्रश्न.
कसला एक दगड जर आणून उभा केला तर त्याला मतदान करणार, प्रामाणिकपणाने लोकच करतात.
कशा पाय एवढं कशा कबूर प्रेम?
कशामुळं आता आमच्या आजोबाने पंजोबाने त्यांच्यावर प्रेम केलं, त्याच्यामुळं आम्ही पण करतो. या नेमका फायदा तोटा ती बी काय बघत नाही आम्ही.
काय काय?
आमचा तोटाच केला नाही. 2-3 गावाला पाण्याची हे पाणी आणलं नव्हतं, पाणी कॅनल काढून दिला.
बर.
आबासाहेबाचं तर लय मोठं सकार आहे, लय लय अपाट.
कोणाचं?
फरिस्टन सोन गणपतराव देशमुखाचं. हो, मी बी गेलतो, त्यांनी सगळ्यासाठी पण भरपूर केलेलं आहे. त्याच्यामुळं बाबासाहेब सध्या झालं, त्याच्यामुळं चालतंय चांगलं.
नगरपालिकेत जर शहाजी बापू सत्ता बसली, मग त्याचा काही प्रभाव व्हायचा नाही?
नगरपालिकेमध्ये जरा थोडं युती आघाड्या करण्यात जरा थोडा निर्णय चुकीचा झाला, त्यामुळे लोकांच्यात जरा ते संभ्रम झाला. आणि महत्वाचं म्हणजे तर आघाडीच्या ह्यांना चिन्ह ती सगळी वेगवेगळी आली, त्यामुळे सगळी कन्फ्युजिंग होऊन सगळा त्यांना वेळ मिळाला नाही, त्यामुळे ती घोटाळा झाला. पण येणारे आता आमच्या आघाडी एक चिन्ह सगळं मिळणार सगळ्यांना. आणि इथला उमेदवार एखतपूर जिल्हा परिषद गटातला उमेदवार शेतकरी कामगार पक्षाचा चांगल्या मताने विजय होणार.
चांगल्या मताने निवडून येणार. होय, तुम्ही राहिला की बोलायचं?
बोला की. बोला की, मला सांगा की आता.
आता ही काय कुणाच्या हवामानाच्या ह्या भागात?
अहो, आमचा ही निष्ठावंत शेतकरी कामगार पक्ष आहे, यात काही सुद्धा बदल होणार नाही.
बर.
आणि आमदार साहेब एक लई नाही, 2-3 हजार निवडून येणार.
बर.
हां.
पण आता तिकडे तर पुढे शहाजी बापू.
अशी आजीबापू असणार, त्याचा बाप असतो, त्याला कोण भेटतंय?
अरे बाबा, नीट बोल, तसं बोल.
त्याला आम्ही भेटणार नाही.
कसं काय?
होय, अजिबात जमणार नाही तर.
तुमचं नाव सांगा फक्त. नाव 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 सांगा.
नाही, नाही. मी शहाजी बापूचा माणूस आहे.
सांगा की.
हा.
हवा कुणा इकडं?
शहाजी बापूच होणार.
शाही बापू.
हा, शहाजी बापूच होणार.
कारण कारण
हा, शहाजी बापूचं माझंही नाव शहाजीच आहे. हा.
तुमचं नाव शहाजी म्हणून?
शहाजीच आहे. हा, शहाजी बापूच आहे. तिचं होतं नाही रवी मेटकरी, ती गेल्या बारी अतुल पवारच्या टायमिंगला चपल्या चांदीच्या घातलेल्या आहे ते माणूस आहे ती. हे मी बोलत कुठं बोलत नाही. हा.
ठीक आहे.
ठीक आहे.
हो, नमस्ते. ए यार पोरांनो, इकडे या. इकडे इकडे या की राव अध्यक्ष, नाव तर सांगा तुमचं. हो नमस्ते. ए, कोणा हवा इकडे? कोणा हवा?
कोणा हवा आहे आता?
शहाजी बापू का बाबासाहेब देशमुख चालणार इकडे?
बाबासाहेब देशमुख.
हा, बाबासाहेब देशमुख. कारण
हे काय माहित नाही.
बर. होय.
दुसरे काय
राम राम.
नाही, आपलं बोलायचं मत नाही.
आता बरं, ही गणपत आबा माहित होता? गणपत आबा माहित होता?
होय होय. काय बोलायचं आपल्याला?
बरं आहे का? इकडे इकडे मी सांगतो आजोबा.
तसं बोल की रे, तुला वाटतंय.
काय साधारण एखतपूर गटात कुठल्या नेत्यात चालेल ह्या वेळेस?
डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं चालणार.
बाबासाहेब देशमुख चालेल का हो, कारण?
कारण तडफदार तरुण नेतृत्व आहे म्हणून चालणार आणि सर्वांना घेऊन जाणारा नेता आहे.
सर्वांना घेऊन जाणार नेता. बरं. आता हे काय त्यांनी काय निधी आणला नाही असं म्हणतात लोक, काय भानगड?
भरपूर निधी आणलेला आहे.
बर.
असं काय नाही, पहिल्या वर्षी लगेच निधी येतो असं पण नसते ना.
बर.
निधी येणारच. अजून 5 वर्ष आहेत, 4 वर्ष आहेत अजून.
बर.
निधी येणार, भरपूर येणार निधी.
बर. आता पुढच्या बाजूनं शहाजी बापू आहेत, भाजप सारखा मोठा पक्ष आहे, मग काय ह्या वेळेस फरक पडत नाही?
BJP Sangola तालुक्यात जास्त नाहीच ना कुठं.
बर.
नाही BJP कुठं दे, BJPचा आज काय आमदार आहे का? नाही ना.
म्हणजे पालकमंत्री वगैरे सारखे येतात सांगोल्याला.
पालकमंत्री आला म्हणून लोकात संभ्रम म्हणजे हे होऊ शकत नाही ना, त्यांच्या मनाविरुद्ध बोलणार काय असं म्हणजे बरंच काय काय होऊ शकतं, पण मनावर परिवर्तन होऊ शकत नाही लोकांच्या.
लोकांच्या मनात काय आहे?
लोकांच्या मनात शेतकरी कामगार पक्ष.
बर. पण आता ह्यावेळेस बदल करायचा म्हणते ती बरेच जण, शहाजी बापू वगैरे बदलायचं म्हणते त्यावेळेस.
सगळेजण बदल व्हायला जनता आहे ना.
बर.
जनता नाही ना बदल होतेस.
बर.
जनता शेतकरी कामगार पक्षालाच मतदान करणार.
एवढं प्रेम आहे शेकापूर सांगोल्यातल्या लोकांचं?
कसं 50 वर्षे 55 वर्ष भाई गणपतराव देशमुख यांनी भरपूर चांगलं काम केलेलं आहे. सांगोला शांत संयमी ठेवलेला आहे, त्याच्यामुळं लोक शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करतात.
बर. शहाजी बापू जवळ जायचं नाही का?
शेवटी प्रत्येक विरोधक आहे, कुठेही गेला तर विरोधक राहणारच आहे, त्यामुळं आपण त्यांच्याविषयी जास्त बोलू शकत नाही.
एखतपूर गटात काय होईल?
एखतपूर गटात 100% शेतकरी कामगार पक्षाची सीट बसेल.
100% बसेल. होय. ती आबासाहेब गणपत आबा.
आबासाहेब चांगला होता की. होय होय, आबासाहेबचं काय नव्हतं.
आता नातू आमदार आहे त्यांचा.
हाय बाबासाहेब ती चांगला आहे माणूस.
चांगला आहे.
होय.
तुम्हाला कसं माहित चांगला आहे?
येतंय जातंय हो, बोलणं चालणं चांगलं आहे बघ.
बोलणं चांगलं चांगलं आहे.
होय.
तुम्ही बघितलं का?
बघितली.
कुठं?
इथं डायटीत.
डायट चालतं काय?
होय, बिरवापशी चालतंय.
बर. काय म्हणलं?
काय नाही, सभा 4 सांग.
बर.
4 सभा सांग.
बर.
गेल.
काम करते का?
करते ती, करत कसं नसतं.
हां. अरे लोक म्हणते काम करत नाही.
नाही करते ती. करते ती.
आता ही निवडणूक आहे जिल्हा परिषदेची, त्यांना निवडून द्यावं लोकांनी त्यांनी दिलेल्या उमेदवाराला.
आता ती पाण्यातला खांब आहे, कोणीकडे करतोय कोणीकडे नाही.
हा?
कोणाला कळलं?
कोणीकडे कळतोय. हा होय, हे राहिले ह्याच्यावर शेवट करू, ह्यांच्यावर शेवट करू आता. नमस्कार. ही निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, कुठल्या नेत्यात चालतं इकडं? बाबासाहेब देशमुखात चालतं का शहाजी पाटलांचं जास्त चालतं?
बाबासाहेब.
बाबासाहेब का हो, कारण?
कारण म्हणजे चांगला पक्ष आहे.
शेतकरी कामगार पक्ष चांगला म्हणजे कसा आहे?
नाही.
विकास विकास करतो का नाही काय?
विकास करते ती.
बर. आता ही नगरपालिकेला तर शेकापला झटका बसला की शहरात.
बसणार थोडा इकडं तिकडं होणारच की.
बर. मग आता ही एखतपूर जिल्हा परिषद गटात तुमचं गाव येतंय, काय होईल यावेळेस इकडं?
आता तसं काय सांगू शकते,
सांगता येत नाही. ठीक आहे. इथं आहे दाद्या आहे आपला दाद्या, खरं सांगणार मग. यार नाव सांगतो तिकडे, नाव सांग.
अमोल अमोल सरगर.
अमोल, तू इथं कुठला?
जायचे दादा.
मग किती वर्ष वय आहे तुझं?
17.
मतदान यार, मतदान नाही आलं तुला.
नाही
बरं इकडं कुठल्या कुठल्या नेत्याला हवाय? शहाजी बापूच्या आहे का बाबासाहेब देशमुख आहे?
बाबासाहेब देशमुख आहे.
बाबासाहेब देशमुख आहे कशासाठी? हा, कसा नेता आहे बाबासाहेब?
एक नंबर.
एक नंबर. आणि काम करत नाही म्हणतात की लोक.
कामं कशी करत नसते, कामं केल्याशिवाय उगाच हवा होते.
हा, काम केल्याशिवाय होत नाही. मग ह्यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कोण?
बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख. ठीक. काय आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कुठल्या नेत्याची इकडे जास्त हवा आहे, कोणाच चालेल?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख का हो? कारण काय बाबासाहेब देशमुख?
माणूसच तसा आहे ना.
कसं आहे?
प्रत्येक वेळेस कॉल केला की हजर राहतो.
बरं. काय अडचणी काय सोडवली नाही ह्या भागातल्या?
आमच्या तर सोडवले ते.
काय साधारण?
आमचं पहिल्यापासून आमचा आजोबा पण ते आबासाहेबाकडेच होते, परत वडील पण आणि आम्ही पण तिकडेच.
बरं.
हां.
आता हे बाबासाहेब काम करत नाही म्हणते ती काय?
आमचे तर करतात, कधी आम्हाला कधी गेलो तरी अडचण नाही.
बरं.
हां, कधीच नाही अडचण.
हा?
कधी गेलो तरी त्यांच्याकडे आम्हाला तर कधी अडचण नाही, सॉल्व करतात प्रॉब्लेम.
आता ही एखतपूर गटात काय आहे ह्यावेळेस, भाजप शिवसेना युती का ही दीपक आबा आणि बाबासाहेब देशमुख युती?
दीपक आबा बाबासाहेब देशमुख येते.
बरं, येईल निवडून?
हो, 100%.
ठीक.